राम राम साहेब, राम राम. झालं का चहा पाणी? आधीच माझी काय तब्येत बरोबर नाही राहत. काय करावं?
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर आम्ही आज डाळ शिजवून घेतली, त्याचं वरण करणार आहे थोडं. हे बघ, इकडं जिरी मोहरी टाकते ह्यात. पातेल्यात जिरी मोहरी टाकली, इकडं डाळ शिजवून घेतली या. इकडं जिरी मोहरी घेतली या सोलून आणि फोडणी दिला इकडं ह्याच्यात. थोडी हळद टाकायची ह्यात.
गरम होतं बाई.
हे बघ, इकडं फोडणी देऊन झाली, पातेल्यात दिली फोडणी, करपायला लागलं मग खाली उतरले आणि डाळ ह्याच्यात टाकते आता.
थोडीशीच बस. बसेल पुढचं बसेल. खाली कशाला ठेवू?
झालं का साहेब चहा पाणी? चहा पाणी झालं का? माझं झालं बाबा. काय करावं?
भात झालं वसच एवढंच.
का कोण खायचं रे आता? आपल्याला तर काय एक बसून तसंच सकाळचं राहतंय.
चपाती किती यायच्या?
दीड आहे काय की बघ.
थोडा भातच करा मग.
हो.
वरण भात.
तेवढी चपाती खाऊन टाक.
मला चपाती नको.
अरे खा, खा,
वरण भात केलंय आज खायला.
भात काय खाईल होता, पण ती चपाती तीन आमटी केली.
नाही. तांदूळ.
तिथलं ताट देते का तांदूळ नीट करायला?
कसलं?
हलवू नको, तिथं मोबाईल पडेल, थांब जरा.
नाही. रे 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 रे.
बस काय एवढं?
काय मला काय असलं पुढे कसं.
नको.
बस काय एवढं?
तुझं पुरतं घाल त्यातलं घे, मी बी चमच्याभर खाणार आहे. काय बसून आणत जायना, काय करतो. कुठं हिंडावं तर ऊन पडते.
किडा झाल्या ते जरा तांदळाने.
तर नीट करून ठेवलं होतं की मी. अयो.
योगेश जनावरांचा फोन आलता आलता तुम्हाला?
नाही का हो?
काय ना, असंच काल बोलायचं होतं, माझ्या बॅलन्स नव्हतं म्हणून मला काही करायलाच भेटलं नाही.
हा हा, काल काल आलता की, कालच आलता का काय?
नाही नाही.
काल काल मी कामाला गेलती, त्यांना वाटलं मी घरीच आहे काय की.
कालच आलता की. शरा घरा रवा भाजत होता, कालच आलता की.
मी म्हणलं मी कामाला यावं म्हणलं, संध्याकाळ करेन. मग परत माझ्यात करायचं लक्षात राहिलं नाही आणि त्यात बॅलन्स बी नव्हता.
आलता आलता काल.
माझ्या काल आलतं लक्षात, तर तुम्ही नव्हत्या त्यात फोन करायला आणि ह्यांनी आलं तरी तेव्हा
आलता काल म्हणले छाया वहिनीला केलता तर काय म्हणाले गेला.
हे दोघं पण झोपली होती तेव्हा मग उशिराने आल्यावर.
होय, ते कामाला म्हणली दादा, म्हणली ते कामाला गेले म्हणजे वहिनी.
आणि त्यांना सुताक पडलं, मी एवढं आणलं गणपती म्हणून सुताक पडलं आम्हाला.
हो हो हो, स्वतःकडे पडलं.
सुताक पडलंय त्यांना पण, फिटलंय बा, फेडलंय त्यांनी 5 दिवशीच, पण आता शेवटच्या दिवशी बसवायला सांगितलंय बामणाने.
होय.
हा.
हां.
काय इथंच केलं काय काय खुरपलं?
कांदा खुरपते ते.
होय.
जरा लक्ष्मी.
अहो माझ्याकडे नाही, तिकडे थोरलीकडे असं.
मग आता कशाला मांडायचे सुनारीची काय करायचं मग?
थोरलीकडे आहे.
हा, म्हातारीचे मग हाय तेवढा थोरली मानते या. पुन्हा मांडत
आयला ते कर्जाचं ताण द्यायचं करते.
हां, काय झालं? उतर कडला असेल.
संडास एक थांबायला काय करावं जायचं.
ती पिवळी गोळी खावा की मग.
त्याला काय कट वाटत घे ग.
पिवळ्या गोळीनं कमी येते की ती संडास.
काय.
दोन दोन तीन तीन दिवस संडास येत नाही. रात्री रात्री बी लई बेजार झाली माझी. काय करा?
तुम्हाला ती मटण खाल्लेलं पचणारच नाही.
त्याच्या मटणापाशी काय नाही बघ, आमटी पिलो रे.
त्याच्यामुळेच ती पचलं नाही.
आमटी पिली त्या प्रश्नच तुला सांगतो ते.
आपल्याला वय झाले म्हणल्यावर आपण त्या गोष्टीला जायचंच नसतं.
आईचा
आमटी जाणत्याला सुद्धा खपत नाही.
चांगली झालती आमटी, म्हणून टाकून कसं जेवाय. आयो.
कशात आहे गोळी कोणा ठेव काय?
आईला रात्री तुला काल माहिती नाही काय का तुला?
पिवळे गोळे आहेत तिथं.
आता आपल्या त्या बेगडासारखं आहे ती. बेगडासारखं आहे.
बघू इकडे ते खोकडे मी देतो.
तिने ठेवली बरं.
त्याच्यात आहे का ह्याच्यात आहे का? ते ह्याच्यात आहे का ह्याच्यात?
हे पण आहे पिवळी गोळी संडासारखं.
दुसरी आहे की पाकिट पडले.
फोडलेलंच आहे मग ते.
त्याच्यात सात आहे त्या गोळ्या, चार काय बोलले.
भावाला झालं तर जुलाब. मटणाची आमटी पियलं एक दिवशी ती द्या म्हणून आणली मी बी.
कशात ते तीन खाल्ले ते.
राहू दे की त्यातली कुठली तरी काय करता. भावाला झालं जुलाब. त्या दिवशी मटणाची आमटी खाल्ली आणि थोडं पियलं. करीला आणली थोडं ह्याची आमटी चिकनची, त्याच्यामुळे झालं जुलाब आणि 2 दिवस अपदा झाली. आपल्याला सहन होत नाही म्हणल्यावर नसतं खायचं आता. काय?
काय माझं काय तर यायला ते विचार काय मला खरंच नाही काय ते काय म्हणलं. संडासला जर बरं जातं तिकडे. अरे रात्री उठूस तरी इकडे इथंच झाली संडास बरोबर पशीस झालीच कागदावर काय करावं.
त्या गोळीनं जो लगेच जुलाब कमी येते, त्या पिवळ्या गोळीनं.
अरे चालू कर गड्या मला.
म्हणून काय करायचं, शिरा बी लय खायचा नाही, वरण भात आहे खायचा. भात ते तांदूळ नीट करून ठेवतो, थोडा भात वरण खाल्लं म्हणजे जुलाब होत नाही. ते शिऱ्याने बी भज्याने बी तुम्ही खाताय सारखं तीन जुलाब होतील, नाही तर काय होते ना मग. सांगितलेलं आपण ऐकायचं नाही, काय नाही.
कुठे दोन चार खातो बस.
अहो चार खावा ना मग एक खावा, आपल्याला पचत नाही म्हणल्यावर जुलाब होते ते म्हणल्यावर आपण त्या गोष्टीला भानगडीला जायचंच नसतं.
आणि
आपल्याला त्रास होते म्हणल्यावर आपण त्या गोष्टीला जायचंच नसतं.
बाटली आहे का ती? पाण्याची उघडी.
इथं लाल पिशवी होती की काय?
असेल की तिथं कुठं मग मी काय केलं?
भात बघ जरा खरप. चला मित्रांनो, मग भाऊला झाले तर जुलाब. त्या दिवशी मटणाची आमटी पिलं, जुलाब झालं आणि भाऊला झालं जुलाब. भाऊ म्हणते ते माझं काय खरं नाही आता, काय आपण आता होईल तेवढं तर खाऊ घालतोय, करू घालतोय, नाही इलाज आहे. आता होईल तेवढं तर देतोय आपण खायला. हे द्यावं पंचायत नाही द्यावं पंचायत, तसंच राहतंय ते. मग त्या दिवशी झाल्यामुळं भाऊ म्हणते आता माझं काय खरं नाही, तब्येत खराब होती सारखी, जुलाब बी 2-3 वेळा जुलाब झालं. द्यावं तरी पंचायत नाही द्यावं पंचायत, पण देतोय काय असेल ते असेल आता खायला मित्रांनो. तर दिल्यात गोळ्या आता भाऊला. भाऊ म्हणते ते माझं काय खरं नाही, सारखं माझं काय खरं नाही, आता वय झाले, तर काय मी तर करू, मग मी तर होईल तेवढं माझ्या पद्धतीनं करतोय. मग चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.